नमस्कार, मी Atish Gaikwad. मित्रांनो, तुम्ही विषयाचं टायटल बघतच असेल की आदिती तटकरे रायगडच्या पालकमंत्री होणार आणि भरत शेठ गोगावले यांचा पत्ता कट होणार. पहिल्यांदा मित्रांनो, तुम्हाला नऊ वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. दोन हजार चोवीस हे साल संपलेलं आहे. दोन हजार चोवीस हे साल लोकसभा आणि विधानसभा अशा निवडणुकीचं होतं आणि येणारं दोन हजार पंचवीस हे साल स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका आणि आणि ग्रामपंचायती असं असणार आहे. त्याच्यामुळे मागच्या वर्षी आपल्याला निवडणुकीचं वर्ष पाहायला मिळालं आणि ह्याही वर्षी आपल्याला निवडणुकीचं वर्ष पाहायला मिळणार आहे. परंतु मित्रांनो, तुम्हाला सर्वांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे, सध्या महाराष्ट्रामध्ये अजित पवार गट, शिंदे गट आणि भाजप यांचं सरकार आहे. जवळजवळ तीन पक्षांनी दोनशेपेक्षा अधिक जागा जिंकलेल्या आहेत आणि महाविकास आघाडी यांना पन्नास जागाही मिळवता आल्या नाही. असं असलं तरी मित्रांनो, भाजप हा एक नंबरचा पक्ष ठरलेला आहे. एकशे पस्तीसच्या आसपास जागा त्यांना मिळालेल्या आहेत आणि शिंदे गट आणि अजित पवार गट हे त्यांच्या खालोखाल आहे. मित्रांनो, आता हिवाळी अधिवेशन महाराष्ट्र सरकारचं झालेलं आहे आणि सर्व मंत्र्यांना खाते वाटपही जाहीर झालेले आहेत आणि रायगडच्या वाट्याला कधी नव्हे ते ह्या वर्षी, मागील वर्षी दोन मंत्रिपदं मिळालेली आहेत आणि दोन्हीही कॅबिनेट मंत्रिपदं मिळालेली आहेत मित्रांनो. आणि ह्याच्यामध्ये सर्वात वादग्रस्त जर कोण मंत्री असतील तर ते आहेत भरत शेठ गोगावले. मित्रांनो, गेल्या वेळेला भरत शेठ गोगावले यांना मंत्रिपद मिळालं नाही आणि त्याच्यानंतर अजित पवारसह भरपूर लोकांनी महाराष्ट्राच्या त्यांची टिंगलटवाळी केली. अजित पवार यांनी तर म्हटलं होतं की भरत शेठ यांनी जो कोट शिवलेला आहे मंत्रिपदासाठी तो त्यांना घालायला मिळतोय की नाही. आणि मात्र मित्रांनो, मागील वर्षी म्हणजे मागील दोन वर्षाच्या कार्यकालामध्ये शिंदे गट, अजित पवार गट आणि भाजप यांचं सरकार असताना भरत शेठ यांना मंत्रिपद मिळालं नाही. परंतु दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्याच्यामध्ये भरत शेठ यांना आता मंत्रिपद मिळालेलं आहे. ते एम आर जी एसचे मंत्री झालेले आहेत आणि आदिती तटकरे यांच्या वाट्याला नेहमीप्रमाणे म्हणजे मागच्या वेळेला त्यांना महिला व बाल कल्याण हे खातं मिळालेलं होतं आणि ह्या वेळेला त्यांना बाल महिला व बाल कल्याण खातं मिळालेलं आहे. मित्रांनो, खऱ्या अर्थाने ह्याच्यामध्ये जर सगळ्यात जास्त जर तोटा कोणाचा झाला असेल तर तो भारतीय जनता पार्टीचा झालेला आहे. कारण का भारतीय जनता पार्टीचे मित्रांनो तीन आमदार आहेत, शिंदे गटाचे तीन आमदार आहेत आणि फक्त एकच अजित पवार गटाचा आहे. असा असताना सुद्धा अजित पवार गटाच्या वाट्याला मित्रांनो कॅबिनेट मंत्रिपद जातं. याच्यावरून सुनील तटकरे यांची ताकद आपल्याला दिसून येतं येते. सुनील तटकरे सध्या रायगडचे खासदार आहेत, तसेच अजित पवार गटाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षसुद्धा आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो त्यांच्या मुलीला नेहमीच मंत्रिपद मिळत असतं आणि ह्या आदिती तटकरे अतिशय भाग्यवान महिला आहेत. असं मित्रांनो, जरी खातेवाटप जाहीर झालेला असेल तरीसुद्धा आता सर्वात महत्त्वाची ठिणगी येणाऱ्या काही दिवसांमध्ये पडणार आहे आणि ती म्हणजे पालकमंत्रीपदावरून. मित्रांनो, खातेवाटप जाहीर झालेलं आहे, सरकार आलेलं आहे महायुतीचं, परंतु आता फक्त आजचा दिवस पकडून फक्त चोवीस दिवस हे महायुती सरकारकडे राहिलेल्या महायुती सरकारकडे राहिलेले आहेत. कारण की सव्वीस जानेवारीला मित्रांनो महाराष्ट्र सरकारला सर्व जे जिल्हे आहेत त्यांचे पालकमंत्री जाहीर करावे लागतील, कारण की सव्वीस जानेवारीच्या वेळेला पालकमंत्री यांच्या हस्ते जो आपला ध्वज आहे त्यांचं ध्वजारोहण करायचं असतं. म्हणून मित्रांनो येणाऱ्या चोवीस दिवसामध्ये आपल्याला रायगडचा पालकमंत्री कोण आहे हे मित्रांनो कळणार आहे आणि त्याच्यातच मित्रांनो आदिती तटकरे ह्या रायगडच्या पालकमंत्री असतील अशा पद्धतीचं व्हिडिओचं टायटल मित्रांनो मी दिलेलं आहे. तर मित्रांनो मी कधीही विचार केल्याशिवाय व्हिडिओ बनवत नाही. गेले कित्येक दिवस ह्या गोष्टी दबून होत्या, परंतु आता त्या गोष्टी जाहीर होणार, कारण का वेळ राहिलेला नाही आहे. मी ह्या बाबतीमध्ये अलिबाग मूळचे आमदार महेंद्र दळवी यांच्याशी सुद्धा फोनवरून बोललेलो आहे. त्यांचं असं मत आहे की एकशे एक टक्का हे पालकमंत्री हे भरत शेठ गोगावलेच होतील आणि मित्रांनो आपल्या पक्षाचा पालकमंत्री व्हावा हे कोणाला नको आहे. परंतु मित्रांनो सर्वांना वाटत असतं तसं मिळतही नाही. आता जर का भरत शेठ गोगावले यांना पालकमंत्री मित्रांनो पद पाहिजे असेल तर महायुतीने जो फॉर्म्युला ठरवलेला आहे की ज्याची जिथे स्टँडिंग सीट असेल तिथेच त्याच पक्षाला त्याची स्टँडिंग सीट मिळणार. आणि मित्रांनो तसं रायगडमध्ये आपल्याला पाहायला मिळालं, सर्व जे स्टँडिंग आमदार होते त्यांना त्यांच्या जागा मिळाल्या महायुतीतून. परंतु मित्रांनो आता जे शिंदे गटाचे आमदार आहेत ते म्हणतात की भरत शेठ गोगावलेच पालकमंत्री होतील, ते मंत्री तर झालेलेच आहेत. ते हे विसरलेले आहेत की स्टँडिंग पालकमंत्री मागच्या वेळेला कोणत्या पक्षाचा होता. तर मित्रांनो तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की स्टँडिंग पालकमंत्री हे आदिती तटकरे होत्या. त्याच्यामुळे आताचा जो काही फॉर्म्युला ठरवलेला आहे महायुतीने की स्टँडिंग पालकमंत्री ज्यांचे ज्या पक्षाचे असतील त्याच पक्षाचा पालकमंत्री तिथे आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो आपोआपच ही जागा पालकमंत्रीची रायगडची जागा ती आदिती तटकरे यांच्या वाट्याला जाईल आणि त्याच्यामुळे पुन्हा एकदा शिंदे गटाचे जे आमदार आहेत यांच्या पद्धती निराशा पडू शकते.
आणि मित्रांनो, जर असं काही झालं तर पुन्हा एकदा रायगडचे जी जिल्हा परिषद आहे, जे जिल्हा नियोजनचा फंड आहे त्याच्यावर जास्त अधिकार हा आदिती तटकरे यांचा राहील आणि पुन्हा एकदा झुकतं माप हे शिंदे गटाला घ्यावं लागेल. मागच्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये मित्रांनो दोन हजार एकोणीसमध्ये आपण पाहिलं तर शिंदे गट आणि राष्ट्रवादी त्यावेळची याच्यामध्ये रायगडच्या पालकमंत्री पदावरून आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये वादविवाद पाहायला मिळाले होते. अचानक महायुतीमधून शिवसेना बाहेर पडली आणि ती राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांच्यासोबत गेली. महाविकास महाविकास आघाडीचं सरकार आलं तरीसुद्धा एक आमदार असताना श्रीवर्धन मतदारसंघामधील आदिती तटकरे फक्त एकच आमदार असताना त्या राज्यमंत्री झाल्या, पालकमंत्रीही झाल्या. आणि मित्रांनो, त्याच्यानंतर शिंदे गटाचे तीन आमदार जे होते त्याच्यामध्ये आणि आदिती तटकरे पालकमंत्री यांच्यामध्ये वादविवाद व्हायला सुरुवात झाली आणि कशा पद्धतीने सर्व महेंद्र थोरवे, महेंद्र दळवी आणि भरत गोगावले यांनी आदिती तटकरे, सुनील तटकरे यांना टार्गेट केलेलं होतं हे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. आणि मित्रांनो, ह्यावेळी वेळेला तसंच होण्याची फार संभावना आहे. ह्या गोष्टीला जास्त दिवस नाही आहेत. थोडेसे दिवस मित्रांनो हे पालकमंत्रीच्या घोषणेला राहिलेले आहेत आणि <clears throat> ह्या वेळेला खरंच भरत गोगावले हे मंत्री झालेले आहेत, पालकमंत्री होतील काय? तुम्हाला काय वाटतंय कमेंटच्या माध्यमातून जरूर सांगा. परंतु माझ्या डोक्यामध्ये ही गोष्ट आली आणि कशा पद्धतीने आदिती तटकरे ह्या पालकमंत्री होऊ शकतात याचं मी तुम्हाला गणित सांगितलेलं आहे. आणि सध्या लोकसभेमध्ये सुनील तटकरे खासदार आहेत, पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्याशी त्यांचे चांगले संबंध आहेत आणि ते पूर्ण ताकद लावून पालकमंत्रीपद आपल्याकडे कसं जाईल याच्यावर नक्कीच काहीतरी विचार विनिमय करून असतील. आणि मित्रांनो, तसं झालं तर पुन्हा एकदा आपल्याला जरी महायुतीचं सरकार असलं तरीसुद्धा रायगडमध्ये आपल्याला शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्यामध्ये काहीतरी होताना निश्चित पाहायला मिळेल आणि ते काय होईल हे आपण येणाऱ्या काही दिवसामध्ये पाहूच. खऱ्या अर्थाने न अलिबाग मूळच्या आमदार महेंद्र दळवी हे सुद्धा तटकरेंवर नाराज आहेत, कारण की तटकरे यांनी त्यांना विधानसभेला मदत केली नाही असा त्यांचा आरोप आहे. त्याच्यामुळे त्यांनी दीड दमडीचा तटकरे अशा पद्धतीची टीकाही तटकरेंवर केलेली आहे. त्या बाबतीचाही आपण व्हिडिओ बनवलेला आहे. आणि मित्रांनो, जर का असं असताना लोकसभेला अतिशय जोमाने महेंद्र दळवी यांनी तटकरे यांचं काम केलेलं होतं, परंतु पुन्हा एकदा म्हणजे दरवेळेला तटकरे हे महेंद्र दळवी यांना फसवत असतात आणि त्याच वेळेला असंही ह्या वेळेलाही तसंच झालं. आणि मित्रांनो, असं असतानाही जर का पालकमंत्रीपद आपल्या वाट्याला आलं नाही तर पुन्हा एकदा आमदार महेंद्र दळवीसह तिन्ही आमदार नाराज होतील आणि त्याचे पडसाद हे संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतील. आदिती तटकरे या खरंच बाजी मारतात का हे पाहणं पण महत्त्वाचं आहे. पाहूया मित्रांनो, महिला बाल कल्याणच्या ज्या काही मंत्री आहेत आदिती तटकरे, त्या रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री होतात की एम आर जी एचे मंत्री आहेत शिंदे गटाचे भरत गोगावले हे पाल पालकमंत्री होतात. परंतु माझ्या माहितीप्रमाणे स्टँडिंग जागा जर का पालकमंत्रीपदाची ज्या पद्धतीने विधानसभेच्या तिकीट वाटप झालं तसेच जर का पालकमंत्री पालकमंत्रीपदाचं तिकीट वाटप झालं तर ही जागा आदिती तटकरे यांना जाऊ शकते. येणाऱ्या कार्यकालामध्ये म्हणजे पंचवीस तारखेपर्यंत आपल्याला सगळ्या गोष्टी कळतील आणि पंचवीस जाने पंचवीस जानेपर्यंत जानेवारीपर्यंत मित्रांनो हा विषय कदाचित घेतला जाऊ शकतो. आणि पंचवीस जानेवारीच्या सकाळी किंवा दुपारी किंवा रात्री आपल्याला संपूर्ण महाराष्ट्र राज्याचे पालकमंत्री कोण आहेत ते समजतील. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. एक थोडीशी इन्फॉर्मेटिव्ह माहिती घेऊन नऊ वर्षाच्या सुरुवातीला तुमच्यासमोर आलो. विषयही तेवढाच महत्त्व अस महत्त्वाचा असणार आहे, कारण की रायगड जिल्ह्यामध्ये सध्या विरोधक उरलेले नाही आहेत आणि खऱ्या अर्थाने आता तीन पक्ष एकत्र आहेत आणि तीन पक्ष एकत्र असल्याकारणाने त्याच्यामध्ये मित्रांनो वादविवाद हे आपल्याला निश्चितच पुढील पाच वर्षामध्ये पाहायला मिळणार आहेत आणि त्या बाबतीतल्या सगळ्या बातम्या आपण कव्हर करणार आहोत. मित्रांनो, नऊ वर्षाच्या तुम्हाला पुन्हा एकदा दोन हजार पंचवीसच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्ही अतिशय जोमाने माझ्यासोबत राहिलात आणि मागच्या वर्षामध्ये काम करून तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचवून तुम्ही मला उत्कृष्ट प्रतिसाद दिलात, त्याच्याबद्दल तुमचा सर्वांचा आभारी आहे. मित्रांनो, इथेच थांबतो. जर का आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.